राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी चर्मकार समाजाच्या विविध मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी विधिमंडळावर काढण्यात आला भव्य मोर्चा. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक बबनराव घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली व भानुदास विसावे, माधवराव गायकवाड, अनिल काटोले, ज्ञानेश्वर काकडे, प्रभाकर नागपुरे, मीना भागवतकर, ज्ञानेश्वर बसेशंकर, रेखा काटोले यांच्या नेतृत्वात हा भव्य मोर्चा काढण्यात आला. संत रविदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाचे थकीत कर्ज प्रकरणे माफ करण्यात यावे. संत रविदास महाराज यांच्या नावे विद्यापीठ सुरू करण्यासाठी शंभर एकर जमीन व निधी त्वरित द्यावा. संत रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टी देण्यात यावी. संत रविदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळावर अध्यक्ष व संचालक मंडळ नेमण्यात यावे. राज्यातील गटई कामगारांना गटई स्टॉलचे त्वरित वाटप करण्यात यावे, अशा विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली.
संत रविदास नावाने विद्यापीठ कोण म्हणतात हमसे जो टकराएगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. कोण म्हणतात देणार? कोण म्हणतात देणार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. संत शिरोमणी रविदास महाराज की. रविदास महाराजांच्या नावाने विद्यापीठ, संत रविदास नावाने विद्यापीठ, संत रविदास महामंडळाचं कर्ज माफ, संत रविदास महामंडळाचं कर्ज माफ.